नमस्कार, मी मेघा देवकुळे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. शिवसेना भाजपची युती इच्छुकांच्या मुळावर. देवेंद्र साटम आणि महेश बालदी यांची उमेदवारी धोक्यात. उरण आणि कर्जतमध्ये चर्चांना उधाण. गेवराईत गुटख्याचा साठा जप्त, पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई. राष्ट्रवादीचे आमदार बाबाजानी दुराणी यांचा पुतळा अज्ञातांनी जाळला. नितीन गडकरी देशाच्या जनतेला मूर्ख बनवत आहेत, काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांचा आरोप. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अवमानकारक शब्द, नायब तहसीलदारावर कारवाईची मागणी. बाराशिव यात्रेत पन्नास हजार भाविकांनी घेतले दर्शन, पाच दिवस चालणार यात्रा. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात, दहा कर्तृत्ववान मान्यवरांचा सन्मान. मुदखेड शहरात संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात, शोभायात्रेचे आयोजन. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. युतीमुळे शिवसेना भाजपला राज्यात आणि केंद्रात फायदा होईल अशी समीकरणे मांडली जात असताना raigad जिल्ह्यातील उरण आणि कर्जतमधील इच्छुकांच्या मुळावर ही युती येण्याची शक्यता आहे. भाजपचे इच्छुक उमेदवार देवेंद्र साटम आणि महेश बालदी यांचे आता काय होणार अशी चर्चा उरण आणि कर्जत मतदारसंघात सुरू झाली आहे.
शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीची घोषणा झाल्याने यातील औपचारिकता संपुष्टात आली. दोन्ही पक्षांच्या अगतिकतेतून ही युती झाल्याचे बोलले जात आहे. गेल्यावेळी लोकसभेत एकत्र असलेले शिवसेना आणि भाजप विधानसभेला मात्र स्वतंत्र लढले. गेल्या साडेचार वर्षात उरण आणि कर्जत या दोन्ही मतदारसंघात भारतीय जनता पार्टीने बऱ्यापैकी मोर्चेबांधणी केली आहे. कर्जतमध्ये शिवसेनेचे माजी आमदार देवेंद्र साटम यांना भाजपात घेऊन त्यांना संभाव्य उमेदवार म्हणून पुढे आणले, तर महेश बालदी हे raigad भाजपातील अत्यंत वजनदार प्रस्थ आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींसह भाजपच्या वरिष्ठांशी थेट संबंध असल्याने त्यांची यावेळी विधानसभेची तयारी देखील जोरात सुरू आहे. युतीमध्ये कर्जत आणि उरण हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडे आहेत. त्यामुळे कधीकाळी शिवसेनेत असलेल्या देवेंद्र साटम यांना आता भाजपात राहून शिवसेनेचा प्रचार करावा लागणार असल्याचे राजकीय चित्र तयार झाले आहे. त्यामुळे देवेंद्र साटम आणि महेश बालदी यांचे आता काय होणार याचीच चर्चा उरण आणि कर्जत मतदारसंघात सुरू झाली आहे. उरण मतदारसंघ सेनेकडे जाण्याची शक्यता आहे. मात्र कर्जत मतदारसंघामध्ये सतत सेनेचा पराभव होत असल्याने या मतदारसंघावर भाजपचा डोळा आहे. या दृष्टीने हालचाली होत असून भाजप कर्जत मतदारसंघावर आपला दावा करणार असल्याचे एका वरिष्ठ नेत्याने सांगितले आहे. त्यामुळे सेनेच्या इच्छुक नेत्यांचे काय होणार असाही प्रश्न आहे. raigad जिल्ह्यातून भाजपला तीन आमदार करायचे असल्याने त्या दृष्टीने कर्जत मतदारसंघात भाजपने कंबर कसली आहे.
राज्यात शिवसेना भाजपची लोकसभा आणि विधानसभेसाठी युती झाली असल्याने raigad जिल्ह्यातील कर्जत आणि उरण या दोन मतदारसंघामध्ये नेमकी काय होणार हे आपण पाहणार आहोत. एक कर्जत मतदारसंघासाठी आपण पहिल्यांदा पाहूया. कर्जत मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, पण याच मतदारसंघामध्ये माजी आमदार देवेंद्र साटम यांना येऊन भाजपामध्ये येऊन ताकद वाढवण्याचा प्रयत्न भाजपने केला आहे. त्यामुळे युती झाली असल्यामुळे हा शिवसेनेकडे जाऊ शकतो असं जे चित्र निर्माण झाले, पण परंतु या मतदारसंघाकडे भाजपचा डोळा आहे. उरणच्या बदल्यामध्ये भाजप हा मतदारसंघावर दावा करणार असल्याचे एक भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी सांगितले आहे. आता उरण या मतदारसंघाचा आपण पाहूया. विद्यमान आमदार हे शिवसेनेचे असल्यामुळे तिथे भाजपचे महेश बालदी हे विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्या दृष्टीने साडेचार वर्ष ते प्रयत्न करत आहेत. त्यामुळे उत-, उरण मतदारसंघ जर शिवसेनेकडे गेला तर महेश बालदी काय करणार, त्यांची रणनीती काय असणार आणि संघटन भाजपचं कशा पद्धतीने असणार. त्यामुळे कर्जत आणि उरण या युतीच्या झाल्यामुळे दोन्ही मतदारसंघाचं नेमकी काय होईल या क्षणाला तरी पेच निर्माण झालेला आहे.
दोन हजार चौदामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार सुरेश लाड यांना सत्तावन्न हजार, शेकापचे महेंद्र थोरवे यांना पंचावन्न हजार, शिवसेनेचे हनुमंत पिंगळे यांना चाळीस हजार तर भाजपचे राजेंद्र येरुणकर यांना तेरा हजार मतदान झाले होते. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे सुरेश लाड यांनी एक हजार नऊशे मतांनी विजय संपादन केला होता. त्यावेळी शेकापकडून निवडणूक लढलेले महेंद्र थोरवे पुन्हा शिवसेनेत परतले असून शिवसेनेकडून इच्छुक उमेदवार म्हणून कर्जत मतदारसंघात थोरवे यांचे नाव आघाडीवर आहे. बाजूच्या उरण मतदारसंघात शिवसेनेचे मनोहर भोईर छप्पन्न हजार, शेकापचे विवेकानंद पाटील पंचावन्न हजार तर भाजपच्या महेश बालदी यांनी बत्तीस हजार मतदान घेतले होते. भोईर यांनी विवेकानंद पाटील यांचा आठशे अकरा मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदामध्ये शिवसेना आणि भाजपने विधानसभेची निवडणूक वेगळी वेगळी लढली होती, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षही या निवडणुकीला स्वतंत्रपणे सामोरे गेले होते. गेल्या चार वर्षात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले असून भाजप आणि शिवसेना यांची पुन्हा युती झाल्याने कर्जत आणि उरण मतदारसंघात इच्छुक असलेल्या उमेदवारांची मोठी अडचण झाल्याचे समोर आले आहे. या दोन मतदारसंघात बदल होतात की हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेकडेच राहतात याचीही उत्सुकता आहे. कर्जत मतदारसंघातील शिवसेनेचे दोन बडे नेते भाजपच्या आतापासून संपर्कात आहेत. त्यामुळे पुढील काही दिवसात राजकीय वातावरण कुठल्या दिशेने वाहते याची कर्जत आणि उरण मतदारसंघातील मतदारांना उत्सुकता लागून राहिली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
बीडहून औरंगाबादकडे जात असलेला गुटख्याचा ट्रक गेवराई शहराजवळील राजस्थानी हॉटेलसमोर पोलिसांच्या विशेष पथकाने पकडला असून तब्बल पंचेचाळीस लाख रुपये किमतीचा गुटखा जप्त केलाय. पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या आदेशानुसार विशेष पथकाने ही कारवाई केली आहे.
बीडवरून औरंगाबादकडे जात असलेला गुटख्याचा ट्रक गेवराईजवळ विशेष पोलीस पथकाने पकडला असून पंचेचाळीस लाख रुपयांचा गुटखा असल्याची माहिती मिळाली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Radhakrishna Sagade यांच्या पथकाने केली.
Amol Kapse, Sanwad Marathi live, Georai, Beed.
शहरातील आपना कॉर्नरजवळ राष्ट्रवादीचे आमदार बाबाजानी दुराणी यांचा पुतळा अज्ञात लोकांकडून जाळण्यात आला. पुतळा जळण्याचे कारण अद्याप अस्पष्ट असून बाबाजानी यांनी राम मंदिरावर भाष्य करत आमचा खासदार निवडून आणा, केंद्र सरकार राम मंदिर बांधू न बांधू, आम्ही पाथरीत राम मंदिर बांधू असे म्हटले होते.
राम मंदिरावर केलेल्या वक्तव्यावरून राष्ट्रवादीचे आमदार बाबाजानी दुराणी यांचा पुतळा जाळला असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. खालिद नाज, Sanwad Marathi live, परभणी.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी पाकिस्तानचे पाणी बंद करणार असल्याचे सांगत आहेत, पण वास्तविक भारत पाकिस्तान या देशात जे पाणी वाटप आहे त्यात भारताला तेहतीस टक्के पाणी मिळत असून उरलेले पाणी पाकिस्तानला जाते. पाकिस्तान विरोधात काय केले हे दाखवण्याचा गडकरींचा प्रयत्न असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला.
धरणाचे काम पूर्वीपासूनच प्रस्तावित असून पाकिस्तान विरोधात काय केले हे दाखवण्याचा गडकरींचा प्रयत्न असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी केला आहे.
लोकांची दिशाभूल केली जात आहे. पहिली गोष्ट, पाकिस्तानचं पाणी कुठलंही बंद केलं जात नाहीये. भारताच्या हिश्श्याचं जे पाणी आहे ते थांबवण्याचा प्रक्रिया सुरू आहे. ते लोकांना दर्शवण्यासाठी पाकिस्तानचं पाणी बंद केलं, पाकिस्तानचं पाणी बंद केलं आणि आम्ही पाकिस्तानबद्दल केवढी मोठी कारवाई करतोय हे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि वस्तुस्थिती ही आहे की सामान्य माणसाची त्याच्यातनं फसवणूक केली जाते आणि पाकिस्तानच्या विरोधामध्ये आम्ही काय काय काम करतोय हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आपल्या देशामध्ये तेहतीस टक्के पाण्याचा वाटा आहे, सदुसष्ट टक्के पाणी पाकिस्तानला जातं. त्या तेहतीस टक्क्यामधले जवळपास नव्वद टक्के पाणी हे वापरलं जाते भारतामध्ये. उरलेलं दहा टक्के पाणी जे आपण वापरू शकत नाही त्याच्यासाठी आता डॅम बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ती अगोदरपासून सुरू आहे, ती अगोदरच्या मध्ये म्हणजे नवीन काय आलेलं नाही. त्यामुळे हे लोकांना फसवण्याचा उद्योग आहे हा.
सुनील कांबळे, Sanwad Marathi live, लातूर.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.
विश्रांतीनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. नायब तहसीलदार नागेश शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अवमानकारक शब्द वापरल्याने त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी तहसीलदार शरद गोसावी यांच्याकडे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने निवेदनाद्वारे केली आहे. नायब तहसीलदार शिंदे यांच्या वक्तव्याचा ऑडिओ सध्या सर्वत्र व्हायरल होत आहे.
शिंदे यांनी एकोणीस फेब्रुवारीला परवरवाडा ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका भक्ती शेटकर परब यांना फोनद्वारे पंतप्रधान सन्मान योजनेबाबत आजच्या आज फॉर्म भरून कामकाज करण्याची सूचना केली. यावेळी ग्रामसेविका शेटकर परब यांनी आपण गेली आठ दिवस सुट्टीवर असल्याने कालच कार्यालयात हजर झाले आहे. कालपर्यंत मला योजनेचे फॉर्म कार्यालयात उपलब्ध झाले नसल्यामुळे आज फॉर्म भरणे होणार नसून उद्या फॉर्म भरण्याची कार्यवाही करेन असे सांगितले. असे असताना शिंदे यांनी शिवजयंती महत्त्वाची नाही, हे काम महत्त्वाचे आहे, उद्या शिवजयंतीला जा, आधी हे काम पूर्ण करा, आजच फॉर्म भरायची कार्यवाही करा अशा प्रकारचे बेजबाबदार वक्तव्य केले आहे.
हा, आणि तलाठी आता तिथे तुम्ही अजून तिकडे गेला नाही?
मी सकाळी शिवजयंतीला गेलेली, यादी फक्त मिळाली.
मॅडम, शिवजयंती महत्वाची नाही, हे काम महत्वाचं आहे. उद्या शिवजयंतीला जावं पाहिजे तर आधी ते काम करा पहिलं.
सुरेश कौलगेकर, Sanwad Marathi live, Vengurle, Sindhudurg.
Vasmat तालुक्यातील बाराशिव येथील जागृत देवस्थान हनुमान मंदिर परिसरात यात्रेचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पहिल्या दिवशी पन्नास हजार भाविकांनी दर्शन घेतले. विशेष म्हणजे या परिसरातील भाविक वीस ते पंचवीस किमी अंतरावरून चालत येऊन दर्शनाचा लाभ घेतात.
चार ते पाच दिवस चालणाऱ्या यात्रेत परिसरातील हजारो भाविक हजेरी लावतात. रात्री दोन पासूनच दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. सकाळी चार वाजता डॉक्टर अजय मुंदडा यांच्या हस्ते महापूजा करून दर्शनाचा मार्ग मोकळा करण्यात आला. सकाळी आठ वाजता झेंडे लावण्याचा कार्यक्रम पार पडला. अकरा वाजता शेडीने गाड्या ओढण्यात आल्या. त्यानंतर रात्री आठ वाजता अच्युत महाराज दास्तापूरकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम घेण्यात आला. गोविंद देशमुख, Sanwad Marathi live, हिंगोली.
शिवराज्य एकता युवा मंडळ पारगाव यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध कार्यक्रमांसह राज्यातील दहा कर्तृत्ववान व्यक्तींचा दहा सरपंचांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली होती.
शिवजयंतीचे औचित्य साधून पारगावमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून व्याख्याते जयेश मुंडकर यांनी शिवप्रबोधन केले. यावेळी शिवप्रबोधन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने शिवप्रेमींनी गर्दी केली होती. शिवजयंती निमित्ताने विविध क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या दहा कर्तृत्ववान व्यक्तींना दहा गावातील सरपंचांच्या हस्ते गौरवण्यात आले. राकेश खराडे, Sanwad Marathi live, रसायनी.
मुदखेड शहरात संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त बंजारा बांधवांनी भव्य शोभायात्रेचे आयोजन केले होते. ही शोभायात्रा दुर्गानगर येथून निघाली. नांदेड रोड स्थित असलेल्या संत सेवालाल महाराज यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेच्या ठिकाणी शोभायात्रेचे विसर्जन करण्यात आले.
शोभायात्रेत पुलवामा हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली देण्यासाठी विविध बॅनर लावण्यात आले होते. बंजारा समाजातील महिलांनी आपल्या पारंपरिक वेशभूषा परिधान करून नृत्य करत आपल्या संस्कृतीचे दर्शन दिले. शोभायात्रेचे आयोजन रामसिंह चव्हाण यांनी केले होते.
Sachin Kumar Kamble, Sanwad Marathi live, Mudkhed, Nanded.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.